ठाकरे बंधू निवडणूक प्रचाराचा नारळ संयुक्त सभेनं फोडण्याची शक्यता आहे. संपूर्ण निवडणूक प्रचार कार्यक्रमामध्ये मुंबई, नाशिक, ठाणे, पुणे इथे एकूण 6 संयुक्त सभा होण्याची शक्यता आहे. निवडणूक प्रचार काळामध्ये नाशिक, ठाणे, पुणे आणि संयुक्त या सभा आयोजित केल्या जाव्यात यासाठी पदाधिकाऱ्यांनी मागणी केलेली आहे. निवडणूक प्रचार कार्यक्रमामध्ये दोघे भाऊ जास्तीत जास्त एकत्र दिसावेत ही कार्यकर्त्यांची इच्छा आहे. मुंबई पश्चिम उपनगरामध्ये 1 आणि पूर्व उपनगरामध्ये 1 आणि मुंबई शहरामध्ये 1 अशा मुंबईमध्ये 3 संयुक्त सभा होणार असल्याचं सुद्धा कळतंय. नाशिक, ठाणे, पुणे इथे प्रत्येकी 1 अशा एकूण 6 संयुक्त सभा व्हाव्यात अशी पदाधिकाऱ्यांची मागणी आहे आणि त्या पदाधिकाऱ्यांची ही मागणी मान्य होते का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात अधिक माहितीसाठी आपल्या प्रतिनिधी मनश्री पाठक आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. मनश्री, पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे, त्यांची तशी मागणी आहे की ठाकरे बंधूंच्या संयुक्त सभा व्हाव्यात जेणेकरून जास्त फायदा होऊ शकतो. काय एकूण अपडेट्स मिळत आहेत?
ठाकरे बंधू हे निवडणूक प्रचाराचा नारळ कधी फोडणार ही प्रतीक्षा सगळ्यांनाच आहे. संयुक्त सभेने हा नारळ फोडला जाण्याची शक्यता आहे. एकतर पत्रकार परिषद घ्यावी किंवा संयुक्त सभा घ्यावी अशी चर्चा आजच्या बैठकीत झालेली होती. मात्र संयुक्त सभेने ठाकरे बंधू प्रचाराचा नारळ फोडतील अशी शक्यता आहे. संपूर्ण निवडणूक कार्यक्रम जर आपण प्रचाराचा बघितला तर एकूण 6 संयुक्त सभा होतील दोन्ही ठाकरे बंधूंच्या, raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या, अशी शक्यता आहे. यामध्ये मुंबई, नाशिक, ठाणे, पुणे या ठिकाणी एकूण 6 संयुक्त सभा होण्याची शक्यता आहे. सोबतच नाशिक, ठाणे, पुणे यासाठी की या महापालिका सुद्धा तितक्याच महत्वाच्या आहेत. नाशिकमध्ये एक, ठाण्यात एक, पुण्यात एक आणि मुंबईमध्ये 3, म्हणजे दोन्ही उपनगर आणि मुंबई शहर अशा एकूण मुंबईत 3 सभा आणि इतर 3 महत्वाच्या शहरांमध्ये 3 सभा अशा एकूण 6 संयुक्त सभा व्हाव्यात अशी पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे. कारण ठाकरे बंधूंना जितकं जास्तीत जास्त ते दोघे एकत्र दिसतील तितका जास्तीत जास्त फायदा कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि उमेदवारांना होईल असा कयास बांधला जातोय. अर्थातच दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र बघण्याची जी उत्सुकता आहे ती यापूर्वी सुद्धा लोकांमध्ये होती, ती आज सुद्धा तितकीच आहे असा कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा कयास असल्या कारणाने दोन्ही ठाकरे बंधूंनी जास्तीत जास्त प्रचार कार्यक्रमामध्ये एकत्रित सहभागी व्हावं, यामध्ये अमित ठाकरे आणि आदित्य ठाकरे सुद्धा सहभागी असावेत, ते सुद्धा एकत्रित सहभागी व्हावेत अशी कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे.
अगदी, त्यामुळे आता ती मागणी खरं तर पूर्ण होणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद मनश्री दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24.